मंडळी, आता आम्ही राऊंड टाकलेला आहे आणि आमची आता बॅटिंग आलेली आहे. पहिली बॅटिंग आहे, तर बघूया. आठ टीममध्ये आहे, सोळा टीममध्ये आठ ट्रॉफ्या आहेत.
माझ्यामध्ये पण बनव ना जरा.
आता
झालं पुढं.
अशा तऱ्हेने आता पहिले टीमचं नाव सांग.
सुरेंद्र गुडेकर बॅटिंग करत आहे देव्हारे दक्षिणवाडी. स्ट्राईकला आहे रोशन ओडवे, नॉन स्ट्राईकला सुरेंद्र गुडेकर. आणि पंचांच्या डाव्या हाताने बॉल टाकत आहे, कोणाही माहीत नाही,
मोहितेवाडीचा.
मोहितेवाडीचा प्लेअर आहे कोणतरी.
एवढं काय तयार करत?
नोकरी चिंचिन करा देव काय बोलू नको त्याला. पहिला बॉल पंचाच्या डाव्या हाताने मारलेला ऑफ साईडला, दोन रन, एक रन, दोन रन, तीन रन, नाही दोन रन.
सूर्या व्हिडिओ काढलाय मस्त. अगोदर सांगायचं ना लवड्या.
बडबड करू नका.
हे काय बोलू नका ओडबेला ती.
नाही नाही खेळू ते त्याला.
अशा तऱ्हेने दोन धावा आलेल्या आहेत. युट्यूबला टाकायचे आहेत. हे आता धावांवरती लक्ष ठेवण्यासाठी नियुक्त झालेले आहेत दक्षिणवाडी संघाचे माजी कर्णधार सुहास गुडेकर. आणि फलंदाजाने मारलेला दुसरा चेंडू, एक धाव.
धाव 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 धाव
अशा तऱ्हेने धावसंख्या वाढते तीन. धावसंख्या झालेली आहे तीन.
हे सुरेंद्र
आणि आता नवीन फलंदाज आहेत सुरेंद्र. आता नवीन चेंडूसाठी पहिला चेंडू खेळत आहेत, बघूया सुरेंद्र. आणि सुंदर असा मारलेला आहे, बघूया.
जा पाठव, जा पाच, जा पाच.
दोन प्लेयरच्या मध्ये दोन धावा काढल्या. अशा तऱ्हेने
रमेश रे बॅटिंग.
दोन धावा. धाव संख्या झाली आहे पाच. तीन चेंडू पाच धावा देव्हारे संघाची. चला पुन्हा एकदा चौथा चेंडू टाकण्यास गोलंदाज तयार आणि दुसरा चेंडू मारण्यासाठी सुरेंद्र तयार. आणि समोरच मारलेला एक हात, सहा धावा.
नको. मग खेळू ते जरा हा.
चार बॉल सहा. पाचवा चेंडू आणि रोशन तिसरा बॉल खेळलाय, बघूया तिसरा बॉल खेळतोय आणि आउट.
व्हिडिओ काढ.
आणि नवीन फलंदाज
आगे ठेव. काहून गेले
हातात ठेवायला पाहिजे.
डावखुरे हाताने
बॉल बॅट खाली
भूपेंद्र उर्फ भीमिया. बघूया भूपेंद्रचा पहिला चेंडू
शॉट शाबाश
धाव
दोन घे दोन घे दोन घे.
शाबाश. चल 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 ए.
गेला गेला धाव
शाबाश शाबाश, बॅटिंग रे बॅटिंग, उभा राहा उभा राहा.
चौकार. सुंदर असे बॅटिंग.
शाबाश शाबाश
पहिल्या चार धावसंख्या झालेली एक षटकार.
शाबाश, बॅटिंग रे.
धावसंख्या दहा. एका आता दुसऱ्या ओव्हरीचा पहिला चेंडू डायरेक्ट उंच असा मारलेला.
शाबाश, शॉट आहे. ए, सुद्धा चल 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 चल.
धाव.
सूर्य ये, सूर्य सूर्य काय करतोय सूर्य ये
सूर्य धाव.
दोन
कशाला बघित बसतोय तिकडे?
गेला नाही एवढा,
बॉल कडे बघित नको राव.
दोन धावा.
गेला नाही काय?
दुसरा चेंडू.
शॉट, चल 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 चल, कोण नाही, चल ये.
कोण नाही कोण नाही कोण नाही कोण नाही.
चल भूपेन चल, सूर्य ये तू.
दोन धाव धाव धाव.
शाबाश शाबाश, बॅटिंग
शाबास.
एक दोन दोन धावा.
बरोबर आहे रे.
धावसंख्या चौदा. दोन बॉल चौदा.
मॅचच्या साईडला.
ते
तिसरा चेंडू
शॉट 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 कोण नाही कोण नाही.
शॉट रे, चल चल चल
काय निघ.
आऊट झालेला.
हे विकेट नको टाकू अभ्या.
नवीन फलंदाज अभिषेक. चौदा झालं.
चल बॅटिंग.
चल दुसरे कोण.
डायरेक्ट
धाव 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 कोण नाही कोण नाही कोण नाही.
ए चल चल चल.
दोन घे दोन घे दोन घे.
ए भीमा थांब थांब थांब, उभा राहा.
थांब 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 थांब.
एक पंधरा.
पंधरा.
चार बॉल पंधरा.
दोन मध्ये एक तरी टाक रे.
ह्या स्ट्राईक होती.
डायरेक्ट बॉल चांगला पेटवायचा ना याला. हा ना.
बस बसून घे. डायरेक्ट दिलं ते.
दोनला चार तरी घे.
चौदा पंधरा आले ना.
पंधरा पंधरा ते दोन
तिकडे फिल्डर कोण आहे रे तुमचा तर?
तिकडे दोन चार.
अरे चल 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 चल
धाव धाव धाव.
घे घे घे.
सोळा.
शॉर्ट शॉर्ट दोन पाय दोन पाय दोन पाय.
चल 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 चल
भूपेन जा भूपेन जा भूपेन जा.
हा बघ.
ए लावड्या.
चुत्यास काय?
थांब थांब थांब.
तिसरा
बॉल बघे.
अरे ये इकडे राहणार अजून, तिकडे कशाला जातोय?
ए अबे स्ट्राईक घे, अबे अबे स्ट्राईक घे.
म्हणतो
भूपेन
मी आहे मार.
आणि लगेच पटा खेळतो झाला तुम्ही. बॉलावर जा तू मारायला.
शॉर्ट दोन घे दोन घे.
चल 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 अबे सूट अबे सूट काय धावतो अबे चल अबे चल तिसऱ्याला ये अबे.
अबे जा अबे जा अबे जा. हे भूपेन
काय टक्कर लागली काय? थांब रे थांब.
हे रोड एवढं बोल उचल.
हॅलो, समोर समोर आहे एकदम.
सांग आपल्या गणपतीच्या टी शर्ट वर दिसतंय काय?
आ- आपल्या गणपतीचा टी शर्ट
हे अरे एवढा दिसून देतो.
मैदान मध्ये लास्ट तीन.
हे भूपेन बॉल मार तू बघून.
ए भूपेन थोडं आपलं बाहेर ये.
आपलं मार ना बॅट फिरव ना.
टाकलं असं धावत धावत तर कोण नाही आहे.
चालेल चालेल मस्त. ठीक आहे ठीक आहे
धाव धाव
धाव अबे धाव अबे धाव अबे धावत का.
ठीक आहे.
चल अबे चल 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 सूट.
सिक्स नाही,
काय आहे रे?
तिकडे काय आहे
सिक्स नाही.
अंपायर?
झेंडा आहे ना तो.
त्याला मगाशीच मारा पाहिजे होतं बॉल तिकडे.
त्यांचं सगळं बॉल ऑफसाईड टाकला.
अबे पायात टाकीन बघ.
बनायला लेगलाच हा काय आला.
हा आबा आला आबा आला पंक्या.
पाच बॉल.
आलाच बॉल आहे. शावर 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 घ्या आता तिथं. घे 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 तू.
धाव धाव धाव
सुट घे सुट घे आई द्या.
अरे
सुटे भीम्या सुटे भीम्या.
तो धावायला पण नाही.
आशुतोष गुडेकर आमचा आता दुसरा राऊंड चालू झालाय, त्याची व्हिडिओ आता चालू होते. आता संघ आता कुठला संघ आहे समोर?
अडी
आडी आडी संघ आहे आमच्या समोर. बॉल. अरे हा शे ए थांब, एक धा काय यार, ये बाजूला बाजूला. दोन बॉल एक.
समोरचा ठीक आहे, पाट्याला कसं माहिती आहे.
तिसरा चेंडू.
चल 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 कोण नाही कोण नाही कोण नाही. चल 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 चल
दोन
बरं पंख्या चल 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 लक्ष ठेव यार.
तीन धावा.
लक्ष ठेव.
चार
हे इथं उभा आहेत ना मग.
इकडे मारतायत इकडे सर्व उभं आहे.
थांब उभा रे.
काय करतोय?
जा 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 जा, दोन पाहिजे. घे घे, बघितला बघितला तू कोण नाही इथे. ओढवे ये, ओढवे ये. पक्के सुट घे.
दुसऱ्या ओव्हरचा पहिला चेंडू गेला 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 गेला, गेला. अरे यार,
ओढवे थांब, ओढवे थांब.
नऊ झालेत. दुसऱ्या ओव्हरीचा परत एकदा बॉल टाकण्यास पहिला बॉल हाईट गेला, मारलेला उंच असा. दोन अकरा.
मारू खेळ, मारू खेळ.
एक बॉल झाला ना, वाईट होता.
दोन घे, दोन घे. पाचच्या पक्के गेला गेला गेला. ओढवे जा, ओढवे जा.
कशाला यार, कशाला धावतोय?
चालेल चालेल, रन आहे.
आता भूपेन नवीन, बघूया. आपण डायरेक्ट
रोशन दोन दोन पाहिजे.
चौदा झालेले आहेत, तीन बॉल चौदा.
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. गॅप मध्ये, गॅप मध्ये, गॅप मध्ये. Batting, batting, batting.
चौकार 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 चौकार.
पोरा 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 बॅटिंग.
स्ट्राईक देव.
बरोबर आहे, बरोबर आलाय.
अठरा झालेत, अठरा. पाचवा चेंडू. शॉट.
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. गॅप मध्ये जा, गॅप मध्ये जा. बॅटिंग,
धाव जा, बॅटिंग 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 बॅटिंग.
मस्त बॅटिंग, मस्त बॅटिंग. हा
बावीस ना उभा राहून
उभं राहून खेळ.
दुसऱ्या ओव्हरचा शेवटचा बॉल. वा शाबाश.
फास्ट घे, फास्ट.
डबल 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 डबल. आला बघ, आला बघ, आला बघ. धाव.
आमचा उभा राहा. चालेल चालेल, बरोबर आहे रोशन.
चोवीस बॅट
पाणी पाहिजे काय?
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे.
सोडला. ए तीन तीन
तीन तीन तीन तीन. सुटगे, सुटगे भूपेन, सुटगे भूपेन, सुटगे.
थांब थांब. हा बस बस.
बस बस बस, उभा राहा.
सत्ता तीन बॉल बाकी आहेत.
अरे यार, कुठे बाहेर येतोय?
शॉट चल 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 चल. ए भूपेन, धावत राहा, धावत राहा, धावत राहा. चल धावत राहा.
थांब थांब थांब.
सुरेश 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 सुरेश,
एक बॉल आहे, एक बॉल आहे, एक बॉल आहे. एकतीस झालं, एकतीस.
कनेक्ट करा सूर्या, कनेक्ट कर बॉल. लास्ट बॉल आहे.
अरे हा मार एक लास्ट बॉल.
भूपेन
वाईट बॉल भेटताय.
डायरेक्ट शॉट आहे रे. चल चल चल.
धाव धाव धाव.
बॅट आहे, बॅट आहे, बॅट आहे. धाव धाव. चार धावा, अशा पस्तीस छत्तीस ला विन. दुसरा राऊंड चालू होत आहे आणि आता कप कप साठी खेळणार आहे. कप एक ते आठ मध्ये आता कुठला कप भेटतोय तर बघूया. आणि आता टॉर्च उडवायला आलेलो आहे आपण. आपली पीच आहे इकडं. आता आमचा कुठले दुसरा राऊंड आहे ना,
व्हिडिओ बनवतोय काय? हा व्हिडिओ बनवतोय.
दुसरा राऊंड कुठे गेला
ड्रोन घेऊन ये ना.
आता? देव्हारे दक्षिणवाडी विरुद्ध तोराडी आहे सामना.
डबल आहे इकडे दाखव भाई, डबल आहे, ब्रँड डबल.
पहिला बॉल रोशन,
चल चल चल
एक. दुसरा बॉल पंकुदा,
चल चल. कोण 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 कोण.
तिसरा बॉल
शॉट रे शॉट.
फोर झाली. दुसरी बॉल रोशन,
धाव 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 धाव. तीन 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 तीन.
दोन,
अरे यार नको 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 नको.
तिसरा बॉल.
तो मारता मलिंगा सारखा.
काय असं मार. हा फेकतोय की
दोन. हा हा बघ, हा बघ.
ते पाच बॉल तेरा पाहिजे. मारतोय तू, मारतोय बघ.
सात झाले.
बॅट वरती उचल, खालून बॅट वर उचल ना जरा.
एक बॉल.
खालून दोन दोन गेम बनणार हा.
तुम्हाला काय सुट्ट नाही सांगायला.
शॉर्ट मग गेल ना मग
दोन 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 धाव. जागेवरून खेळ, जागेवरून. आता बॉल जागेवरून खेळ.
किती बॉल? हा बघ.
आता काय हरलं तर आहे ना वेंचो. तीन बॉल बाकी आहे, तीन सिक्स मारतो. त्याला बाहेर बाहेर बोल मी जातो. एक बॉल आहे ना, शेवटी हरलो तर आहे.
मॅच झाली.
शेवटी हरलो तर आहे.
हा बघ.
धाव धाव.
चार नंबरची ट्रॉफी भेटलेली आहे.
चांगले बॉल
चार नंबर.
एवढी मोठी.
हा वा. मीरा रोडला आम्ही चार नंबरचा कप मारलेला आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आमची बॅटिंग फक्त तुम्हाला या टुर्नामेंटला बघायला भेटली, पुढच्या टुर्नामेंटला फिल्डिंग पण बघायला भेटेल.
अर नावाची हवा होते र भावा, इलाका बसलाय गाजवून. नावाची हवा होते र भावा, इलाका बसलाय गाजवून.
चला.